रामकृष्ण हरी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. स्वतः माझी चालली तयारी, सकाळ सकाळ बॅग भरायची. मला काय माहीत काय पण काय झालंय, सकाळी उठायचं काय बॅग भरायची, निघायचं पटकन आपलं पलत पलत. सो बॅग भरली आहे, मी रेडी आहे, I am ready to go. पप्पा नाही म्हणजे आज आम्ही लवकर आवरलं सगळं, सहा वीसला झालं सगळं आवरले. मी चारला उठलो, आपोआप उठलो, आपोआप जादूने. तर रेडी पण झालो मस्तपैकी.
कानात कापूस घाल.
हा घालतो.
इथंच ठेवलं ग्लास, तुला काढलं नाही.
काय
इकडे यायचं, मी नाही काढलं.
काय नाही काढलं,
तुला बोलले होते ना व्यवस्थित ठेव म्हणून, जेवण आणलंय तर. नुसते अर्धवट कामं करायची. मला किचन मध्ये पसारा नाही पाहिजे, जे सांगितलं ना ते व्यवस्थित करायचं.
जी बडबड चालत राहील, मला झोपायचंय. मी इथं गुड नाईट व्हायला आलेलो आणि यांनी मला असं उठवलं माहिती आहे अक्षरशः. बिचाऱ्या मुलाने यांनी झोपून पण दिलं नाही. पण मित्रांनो, सध्या आश्चर्याची गोष्ट म्हणजे की मी सकाळी चारला आपोआप उठतो विदाऊट अलाराम.
अलाराम नाही, अलार्म, अलाराम,
अलाराम
अलाराम.
अलारामच्या बिना मी उठतो आता सध्या रोज.
शिकलेल्या आईचा अडाणी मुलगा.
आता आता परवाच्या दिवशी मी किती सव्वा पाचला उठलो आपोआप. काल मी सॉरी आज मी चारला उठलो आपोआप. मी अलाराम साडेचारचा लावलेला, अलार्म अलार्म मी अलार्म साडेचारचा लावलेला, पण मी चारलाच उठलो. स्वॅग बोलते, सवय झाली आहे मित्रांनो आता त्याची. तुम्हाला पण अशी कशी तरी सवय असेल, मला लवकर उठायची सवय आहे. भयंकर लवकर उठतो मी, भयंकर. लोक ऐकून विचारत पडतात हा उठत तरी.
तू माझा मोबाईल घेतलाय का? आणि मी मोबाईल घरभर शोधते. वा, तुझा मोबाईल घे ना तू, कशाला माझा मोबाईल घेतो?
चार्जिंगला आहे माझा.
हा ठीक आहे सर.
काय बोलता बाकी?
काय नाही, मी पण साडेचारला उठले, त्यामुळे थोडी आता डुलकी, एक डुलकी बसल्या बसल्या इथे.
या आता बघा टाईम बघा, पाच चौदा झाले आता. मम्मीने नाश्ता बनवला आहे, होम मेड फ्रँकी मम्मी याला बोलते. ह्यात मम्मीने विविध प्रकारच्या भाज्या, सॉस, चीज टाकलाय, चटण्या लावल्या वेगवेगळ्या प्रकारच्या. नाश्ता करत होता सव्वा पाच साडेपाचपर्यंत नाश्ता वगैरे करतो. मग आवरायला घेतो, मग निघायचं क्लाससाठी. सहाचा क्लास आहे, सहाचा क्लास आहे.
क्या बोलते?
काय काय बाय बी बोलण्याची काही पद्धत नाही का तुझ्याकडे?
लोकेशन ना बाय बोलायची, बाय बाय.
हं?
ही जागा आहे ना, आता उभा राहून बाय बाय बोलतो.
हो का? तुझा मित्र तो मंगेश भेटला का तुला? <laughs>
त्याचं काय माहितीच
काय नाही, बर्थडेसाठी तुम्ही त्याला शोधत होते.
परवा गेलेलो ते.
हो ठीक आहे, पण काल परवा काय त्याचा पत्ता आत्ता पत्ता काय लागला का असं विचारते. ठीक आहे, जा व्यवस्थित जा.
मी तर पप्पांची जी वाट बघतो, तिथं पप्पांची ट्रेन येईल. तिथं प्लॅटफॉर्म आहे, मी तर बसलोय. पप्पा आले की मग आम्ही घरी जाऊ. त्यांना यायला अजून अर्धा तास, पण मी जरा लेक्चर व्हिडिओ बघत बसतो. मामा काय करता?
मी बसले रे, आराम करते जरा, मोबाईलमध्ये टाइमपास चालू आहे, रील बघते.
हा काम करू नका मग, आरामच करा.
हा. अरे हे फुल उचल इथून, ते देवाचं आहे.
कुठं होतं? इथं खाली पडलेलं होतं माहिती आहे.
माझ्या केसातून पडलं असेल ते. तिथे ठेव जरा, टेबलवर ठेव. अरे तिथे बाहेर ते फुलं आहेत ना, पिशवी त्याच्यामध्ये हे कर.
हो हो, काम करा म्हटलं जरा, आराम नका करू.
काय बोल?
खूप झाला आराम.
हो काय?
पुढे जाऊन आरामच करायचा आहे आपल्याला.
हम्म, कशाला आराम करायचा?
तुमचे डायलॉग येतो, तुम्ही लोकांनी हे डायलॉग माझ्या दहावीला बोललेले, आता परत बोलताय.
कसल्या माणसाच्या जीवनात काही आराम नसतो, हे फक्त भ्रम आहे.
आठवण मारे मग तुम्ही असं का बोललेलं दहावीला असताना? काय नाही बाळा, दहावीचा वर्ष मग आरामच आराम आहे, काही नाही मग अकरावी बारावी एवढा.
मग त्याशिवाय त्याशिवाय तू अभ्यास कसा केला असतास? मग तू विचार केला ना यार पुढे जाऊन रिलॅक्स होईल, मग आता आपण अभ्यास करून घेऊ जोरामध्ये.
वा नाही मग बघतो जरा पप्पा सेठ काय करतात आणि हे फुल पण तिथे ठेवतो. काय पप्पा सेठ तुम्ही बोला, काय बोलताय? मजेत जेवलात? काय खाल्लं? भात भाकर गोली. बसा बसा, आराम करा. मी आता जरा इथं पुसलंय, ओललंय थोडंसं, मग जरा बाहेर अभ्यासाला बसतो.
ठीक आहे, जा आता मला माझं काम करू दे.
नाही करून देणार, काय कराल?
जा रे, साडे दहा वाजले. हा बघा त्र्यंबक कसा झोपलाय. ए नीट झोप. ए बाळा, काय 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 नीट झोप बोलले, एवढं घाबरायला काय झालं?
थंड हात लागला ना, ठसकलो ना मी.
मग तुला आवाज देते, तू ऐकलं नाही तर काय करू? इकडे इकडे सरकून झोप, चल अंगावर घे.
हा,
हम्म, शुभरात्री बोल.
शुभरात्री.
हम्म.